आदिवासी भिल्ल समाज, या आदिवासी भिल्ल समाजापर्यंत, या बिनवाड्यापर्यंत या महापुरुषांचे विचार पोहोचले पाहिजे. बाबासाहेबांनी आपल्याला जे संविधान दिलं त्या संविधानाची महत्त्व आमच्या समाजाला पटवून कोणी सांगितलं नाही, म्हणून आमचा हा समाज दारिद्र्याचंच जीवन जगतो आहे आणि शिक्षणापासून कोसं दूर राहिलेला आहे. कारण हे विचार आमच्या बिलाटीपर्यंत पोहोचले नाही, आमच्या आदिवासी वाड्यापर्यंत पोहोचले नाही. पण मी आपल्या या महापुरुषांची योगदान घेऊन, यांची प्रेरणा घेऊन मी कॉलेज जीवनातच मला असं वाटलं की आपल्या समाजात सुद्धा जसं बाबासाहेबांनी योगदान दिलं, जसं महात्मा फुलेंनी योगदान दिलं, अण्णाभाऊ साठेंनी आपल्या समाजासाठी योगदान दिलेलं आहे, पण आमच्या भिल्ल जातीमध्ये कोणी पुढारी दिसत नाही. मी कॉलेज जीवनात शिकत असताना मला काय अत्यंत कुठेतरी असं बोचायचं मनाला की आपला कोणी पुढारी नाही, कोणी नेता नाही चालत, तर चला आपलं कोणीच विचारायला नाही, कोणी वाले नाही, अन्याय झाला तरी आमच्याकडं कोणी विचार डुंकं सुद्धा नाही बिलाटीमध्ये. मग त्या दिवसापासून असं मनात वाट बिंबलं की आपण बी काहीतरी समाजासाठी केलं पाहिजे. आणि कॉलेज जीवनात.